राहुरीत एटीएम फोडून 25 लाखांची रोकड लंपास. पहाटेची थरारक चोरी. गॅस कटरने SBI ATM फोडले, राहुरी हादरले. पहाटे 5 वाजता मोठी चोरी. राहुरीतील SBI एटीएममधून लाखोंची रोकड गायब. राहुरी शहरात मोठी चोरीची घटना उघडकीस आली आहे. नगर मनमाड महामार्गालगत संत गाडगेबाबा व्यापारी संकुलातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएमला अज्ञात चोरट्यांनी पहाटे 5 वाजता गॅस कटरच्या सहाय्याने फोडले. या घटनेत तब्बल 25,67,000 रुपयांची रोकड लंपास करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. श्वान पथक आणि CCTV फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.